नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दुर्गाष्टमीला नवरात्रीचा प्राण मानले जाते. दुर्गाष्टमी ही सगळ्यात जास्ती जास्त महत्त्वाची तिथी असते. ज्यांना नऊ दिवस काही जमले नाहीत, उपवास जमले नाही, सेवा जमली नाही, काहीच जमले नाही, त्यांनी अष्टमी तिथीला आणि म्हणजे दुर्गाष्टमीला म्हणजे नवरात्रीमधली तिथी जी आहे त्या तिथीला आपण महाअष्टमी तिथीला आपल्या कुलदेवीसाठी जर आपण सेवा केल्या तर ते सेवा खूप प्रभावी प्रभावी ठरत असतात. या दिवशी दैवी तत्व हजारो पटीने जागृत असतात. त्यामुळे न विसरता आपले नऊ दिवसाचे सगळे सगळे फक्त अष्टमी तिथीला पूर्ण करू शकतो. ते असे ते कसे काय आणि ते कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता माझा व्हिडिओ बघेपर्यंत पू पूजा जर सगळ्यांची झालेली असेल, आज सकाळीच किंवा संध्याकाळी अष्टमी तिथीला आपल्याला काय करायचं, उंबरठ्याच्या बाहेर एक तुम्ही छानसा दिवा लावायचा, प्रज्वलित करा, दारामध्ये रांगोळी काढा आणि दुर्गादेवीचं स्वागत करा. तसेच उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर देवाची आरती जी आहे ती करा. दुर्गादेवीचे दुर्गे दुर्घट भारी ही आरती सकाळी सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये करा. घरामध्ये कापूर लवंग हे प्रज्वलित करा आणि अष्टमी तिथीला बघा या सगळ्याच्या सगळ्या गोष्टीचं जेवढं महत्त्व आहे तेवढं होमाला महत्त्व आहे. त्यामुळे बघा तुम्ही होम अगदी मोठं काही मोठं काहीतरी केलं असेल नाही, फक्त कापूर आणि लवंग तुम्ही घरात जाळलं तरी जाळलं असताना त्यामध्ये तर तुपाची आहुती दिली तरी तुमचं होम आहे तर तो होऊन जातो. त्यामुळे अष्टमी तिथीला आज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर लवंग हे जाळताना त्यामध्ये तूप आपल्याला सोडायचं आहे. आणि या गोष्टीमध्ये तुम्ही बघा नवरात्रीचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. बाकी सगळं काही करण्याची गरज नाही. त्या तसे तुळशीसमोर देखील एक दिवा लावायला विसरू नका. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मात्र आजच्या दिवशी देवीची ओटी नक्की भरायची आहे. भले तुम्ही घरातल्या घरात घटासमोर भरा किंवा देवीला जाऊन भरा, दोन्हीकडे भरा तरी चालेल. या ओटीमध्ये तुम्ही साडी साडी द्या किंवा खण द्या किंवा फक्त ब्लाऊज पीसची ओटी भरली तरी चालेल. त्यामुळे नारळ जे आहे ते शृंगाराचं जे साहित्य आहे जे तुम्हाला तुम्ही त्यामध्ये तांदळाचे किंवा गव्हाने अशी कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. तुम्ही ही साडी घ्या आणि पीस घ्या किंवा मग खण घ्या, अशी ओटी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही शक्यतो आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. ही ओटी तुम्हाला आपल्या कुलदेवीसमोर ती ठेवायची आहे. ती फक्त नामस्मरण करून देवघरामध्ये तुम्ही ती ओटी ठेवायची आहे. त्यानंतर या ओटीचं काय करायचं, तुम्ही एखाद्या सवाशिणीला ती ओटी देऊ शकता. तुम्ही ती ओटी एखाद्या सवाशिणीला देऊ शकता. एखाद्या तिला घरी बोलवा. तुम्ही ती तुम्ही ही वस्तू जी आहे ती ओटी आणली आहे तर ती द्या किंवा ती ओटी आहे तिला द्या किंवा असलेल्या आपल्या देवघरामध्ये असलेल्या लक्ष्मी मंदिरामध्ये ती तुम्ही अर्पण करू शकता. हे एक महत्त्वाचं काम आहे. आपल्याला उद्या जी ओटी आहे ती कुलदेवीला न विसरता अर्पण करायची आहे. त्यानंतर ज्यांनी आतापर्यंत कुंकुमार्चन केलेलं नाही त्या सर्वांनी देव हलवण्याची गरज नाही. पूजा झाली असेल तरी जागेवर तुम्ही कुंकुमार्चन अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ वेळा श्रीसूक्त म्हणत शकता, म्हणत महालक्ष्मी अष्टकम म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत करत महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणायचं आहे. आणि आजच्या दिवशी अवश्य कुंकुमार्चन या सेवेला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. नऊ दिवस तुम्हाला ताई ताई काहीच जमलं नाही, पण आज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करायचा आहे. संपूर्ण ग्रंथ एक ते अध्याय पूर्ण वाचणे म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे होय. जर तुम्ही आज दुर्गा सप्तशतीचा पाठ जोरात आवाजात म्हणलात म्हणला तेवढं कमी आहे. बघा, आम्हाला दुर्गा सप्तशती पाठ वाचता येत नाही, जमत नाही. सिद्ध कुंजिका स्त्रोत सगळ्यात सोपी आणि प्रभावी, खूप प्रभावी से सेवा आहे. सिद्ध सिद्ध कुंजिका स्त्रोत पठण करा. पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा वाचून होतं. त्यामुळे जितके वेळा जमेल तुम्हाला तितके वेळ तुम्ही सिद्ध कुंजिका स्त्रोत तुम्ही पठण करू शकता. आणि आजच्या दिवशी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवर्ण मंत्राचा तुम्हाला जितकं होईल तितकं जप नक्की करा. ओम कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप तुम्हाला अवश्य करायचा आहे. अकरा माळी जप करायचा आहे. आता एक विशेष सेवा सांगते. आजच्या दिवशी उपाय म्हणून सेवा म्हणू शकता. एकशे आठ लवंगा घ्यायच्या. ही इतकी सेवा सुंदर सेवा आहे, म्हणजे उच्च कोटीची नवरात्रीतील ही सेवा आहे. एकशे आठ लवंगा घ्यायच्या. या पूर्ण फुलांसहित पुढचे त्याला व्यवस्थित फूल हवे, मागचे टोक हवे, व्यवस्थित हवे. एकशे आठ लवंगा एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आपली कुलदेवी किंवा आपली माता लक्ष्मी सरळ जी लक्ष्मी मूर्ती असते त्या मूर् त्याच्यावर आपल्याला जिथे आहे तिथे देव काढायची गरज नाही. एकशे आठ लवंगा लवंग किंवा एक लवंग घ्यायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा ओम ओम श्री कुलदेवताभ्यो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः या मंत्राचा जप म्हटल्यानंतर एक लवंग व्हायची. असे करत करत एकशे आठ वेळा तुम्हाला देवीला लवंग अर्पण करायचे आहे. त्यानंतर लवंगाचे काय करायचे तर त्या त्या ज्या लवंगा आहेत त्या सगळ्या लवंगा त्यानंतर तुम्ही त्याची पूड करून ठेवू शकता आणि रोजच्या चहामध्ये घालू शकता. तिखट पदार्थ शक्यतो घालू नका आणि घातलेली घातली तरी नॉनव्हेजमध्ये बिलकुल घालू नका. ही सेवेचा एक ही सेवे ही कारण ही सेवेची आहे म्हणून ही एक एक लवंग तुम्ही रोज चघळून खाल्ली तरी चालेल, अन्यथा त्याची पावडर करून खाल्ली तरी चालेल. चहामध्ये घालायची, ती महिन्यामध्ये संपून जाईल. प्रसाद म्हणून सगळ्यांच्या पोटात जाईल. या पद्धतीने तुम्हाला एकशे आठ लवंगाचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही बघाल, आज नाही बघितलं तरी बघ उद्या बघितलं तरी चालेल, कारण उद्या नवमी आहे. सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथींना अत्यंत जास्त नवरात्रीमध्ये महत्त्व आहे. ही आपल्याला अनन्यसाधारण करायची सेवा आहे. तर आज दोन विशेष असे नैवेद्य आपण देवीला दाखवायचे आहेत. आज दोन विशेष नैवेद्य दाखवले नाही तर आपले नवरात्र अपूर्ण जात मानले जाते. ते कोणते नैवेद्य आहेत हे आज आपण पहिले जाणून घेऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबूल. तांबूल तर म्हणजे काय, तर तो गोड पाडा पानाचा विडा. कुलदेवीचं जे ओटीचं साहित्य मिळतं तिथे पण आपण एखाद्या पानवाल्याच्या दुकानातून दुकानामध्ये गेलात आणि तिथे तुम्ही देवीसाठी तांबूल तयार करून घ्या. तुम्ही म्हटलं तरी देतात. तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला असं तांबूल आणणं शक्य नाही.
दोन विड्याची पानं घ्यायची, त्यातवर त्यावर खडीसाखर, गुलकंद ठेवायचा आहे. दोन वेलची, त्यावर खडीसाखर साखर ठेवायची आहे.
दोन लवंगा.
असं पान आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्या दोन पानं घ्यायची, खडीसाखर घ्यायची, गुलकंद ठेवायचा, दोन वेलची, दोन लवंगा, बडीशेप हे आपल्याला ठेवायचं आहे. आणि पान व्यवस्थित बांधून आपल्या आपल्याला काय करायचं, त्यावर लवंग खेचून हा विडा आपल्याला आज न विसरता तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचं स्मरण करून तुम्हाला ठेवायचं आहे. घटासमोर ठेवायचं आहे आणि देवीच्या फोटोसमोर ठेवा. काहीच नसेल तर फक्त स्मरण करून तुम्ही तिथे तुमच्या देवघरामध्ये तांबूल आणि पानाचा विडा हा ठेवायचा आहे. महाअष्टमी किंवा तांबूल अर्पण करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही जर अष्टमी तिथीला देवीला तांबूल अर्पण करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दारिद्र्य तुमच्या आयुष्यामध्ये कधी येणार नाही. भविष्यकाळ जो आहे तो येणारा तुमचा अत्यंत सोनेरी आणि सुखाचे दिवस घेऊन येणारा असतो. त्यामुळे अष्टमीला तांबूळ हे न विसरता तुम्ही अर्पण करायचं आहे. तांबूल तुम्ही तांबूळ सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता. देवीसाठी आजचा दुसरा नैवेद्य आहे ते म्हणजे खीर. शेवग्याची शेवयाची खीर अवश्य दाखवावी. दाख तांदळाची खीर, मखाण्याची खीर तुम्ही दाखवू शकता. मखाना हा लक्ष्मी मातेला खूप जास्त प्रिय आहे, म्हणून पूर्वीच्या काळी मखाना हा आपल्या लोकांना माहीतच नव्हता. जेव्हा आपण शेवयाची खीर असतो तेव्हा पण मखाना सगळ्यात उपलब्ध आहे, मग उपलब्ध आहे. थोड्याच म्हणजे मखाना आणायचा, मखाना आणायचा, थोड्याशे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम भाजायचे, त्यावर भाजायचे, तुपावर अर्धा चमचा तूप घालायचं आहे. हे मखाने चांगले भाजायचे आणि मिक्सरला फक्त एकदा असं बटन फिरून ओबडधोबड वाटून घ्यायचे, पूड करून घ्यायची नाही. आणि त्यानंतर अर्धा लिटर दुधामध्ये हे मिश्रण घालायचं, वेलची पावडर घालायची असेल, केशर, सगळं छान पद्धतीने उकळून घ्यायचं आणि जी खीर तयार होईल त्याला मखाण्याची खीर असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने मखाण्याची खीर आजच्या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. बघा, मखाना नसेल तर तुम्ही तुमच्या घरात तांदूळ असतात, तांदूळाची खीर कशी बनवायची ते देखील सांगते. तांदूळाची खीर अष्टमीला महा सगळ्यात प्रभावी महानैवेद्य असा मानला जातो. अत्यंत महत्त्वाचा नैवेद्य असतो तो म्हणजे तांदळाची खीर. आज प्रत्येक आज प्रत्येकाच्या घरामध्ये थोडी का होईना अगदी तांदळाची खीर अवश्य बनवावी. वाटीभर का होईना पण अवश्य बनवा. भात शिजवायचा, दूध घ्यायचं आणि त्यामध्ये भात टाका, सगळ्यात त्याच त्याचबरोबर वेलची पावडर, तूप हे टाका. त्यामुळे तुम्ही जमल्यास केसर असेल तुमच्याकडे केसर टाका आणि अशी तांदळाची खीर तुमच्या कुलदेवीला अर्पण करा. देवघरामध्ये तुम्ही ती खीर ठेव ठेवायची आहे किंवा घटासमोर ती ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यांना जी खीर आहे ते प्रसाद म्हणून खायची आहे. म्हण म्हणजे तांबूल आणि मखाण्याची खीर, तांदळाची ही दोन्ही नैवेद्य आजच्या दिवशी मातेला दाखवायचे आहेत. खरं तर हा मी व्हिडिओ काल घेऊ करून टाकायला पाहिजे होतं पण जमलं नाही. पण बघा, नवरात्रीच्या पूजेमध्ये आता सांगता करायची वेळ आली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी संध्याकाळी घेऊन येणार. ही क व्हिडिओ क क कशी करायची त्यामध्ये त्याआधी मातेचरणी प्रार्थना करते की सगळ्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येऊ दे आणि सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांवरती आशीर्वाद कायम राहू दे.
ज्या व्यक्तीला.
बाळ नाही त्याच्या ओटीमध्ये दुर्गा मातेने पुढच्या वर्षीपर्यंत बाळ येऊ दे. ज्यांची जी इच्छा आहे ती प्रत्येकाला प्रत्येकाची पूर्ण इच्छा पूर्ण होऊ दे ही दुर्गेचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.